नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मथुर प्रेमी, बकासूर प्रेमी हे सर्वांचे या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. कारण मथुर आणि बकासूर हे मागील वर्षापासून एकत्र धावण्याच्या प्रयत्नात होते, परंतु ते आत्ता म्हणजेच आजच्या मैदानावर करंजे पूल येथील झालेल्या या ओपनच्या खासदार केसरी म्हणून या मैदानावर धावले आणि मथुर प्रेमी आणि बकासूर प्रेमी हे एक प्रकारे एकत्र आलेले आहेत. आणि बऱ्याचशा दिवसापासून ही जोडी एकत्र पळावी ही सर्वांनाच अपेक्षा होती, ती आज पूर्ण झालेली आहे. तरी आजच्या मैदानावर त्यांना प्रथम क्रमांक मिळालेला नसला तरी यामागे त्यांनी खूप प्रथम क्रमांक एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत, परंतु यामध्ये गुलालामध्ये राहिले हे खूप महत्त्वाचे आहे. बकासूर आणि मथुर ही ए वन जोडी ठरलेली आहे मित्रांनो. तर या मैदानावर खासदार केसरीच्या गर्णिकीचा राजा आणि कॉकटेल यांना प्रथम क्रमांक मिळाला आहे. थोड्याशा फरकामध्ये फक्त एक फुटाच्या अंतराने राजाने पाय पुढे टाकला, नाहीतर बकासूर आणि मथुर यांचाच पहिला क्रमांक होता. फायनलमध्ये गर्णिकीचा राजा आणि कॉकटेल यांचा पैरा होता, तर बकासूर आणि मथुर यांचा पैरा होता. तर दुसरीकडे दोरली मुंबईचा हरण्या आणि लखनचा पैरा होता. तर काही कारणास्तव लखन आणि दोरली मुंबईचा हरण्या हे गट पास होऊन सेमीमध्येही विजयी होऊन फायनलला ही गाडी धावली नाही. याला कारण एखाद्या बैलाला, हरण्याला किंवा लखनला काहीतरी इजा झाली असावी, म्हणूनच फायनलला गाडी ही धावलेली नाही. आणि ती जर गाडी असती तर निर्णय अजून फायनलला वेगळा असता हे नक्की. मित्रांनो, या कारंजे पूल या मैदानावर फायनलमध्ये बकासूर आणि मथुर यांची ही गाडी थोड्या फरकामध्ये सर्व गाड्यांच्या पुढेच होती, परंतु मागून थोड्याशा अंतराने मागे असलेली घरणिकीचा राजा आणि कॉकटेलच्या गाडीने खूपच ओव्हरटॅक करत अतिशय वेग राजाने लावला आणि कॉकटेललाही थोडे खेचले गेले, त्यामुळे त्यांना एक नंबर करता आला. असो, घरणिकीचा राजासुद्धा आपलाच बैल आहे आणि कॉकटेलसुद्धा. त्या थोड्याशा फरकामुळे राजाने बाजी मारली आणि एक नंबरमध्ये गाडी ठेवली, तर त्यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि बकासूर आणि मथुर यांनीही खूप चांगली कामगिरी या मैदानावर केलेली आहे.
एक नंबर त्यांचाच होता, थोड्याशा फरकामध्ये तो त्यांच्या हातून गेलेला आहे. तर दुसऱ्या मैदानावर ते नक्कीच नंबरमध्ये राहतील हे आपणा सर्वांस माहीतच आहे. मित्रांनो, खरी दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या मैदानावर झाले ते म्हणजे हरण्या, दोरली मुंबईचा हरण्या आणि लखन हे सुद्धा दोनही बैल अतिशय फॉर्ममध्ये आहेत आणि तरीसुद्धा त्यांना फायनलमध्ये न पळवण्याचा निर्णय घेतलेला, तर ही गोष्ट मनाला खंत लावून जाणारी ठरलेली आहे. आणि यामध्ये फायनलमध्ये चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे मल्हार आणि छब्या, तर तिसऱ्या क्रमांकावर राहिले हरण्या आणि सुंदर. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले बकासूर आणि मथुर आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी घरणिकीचा राजा आणि कॉकटेल हे राहिले. तर मित्रांनो, अशा प्रकारे या मैदानावर नंबर राहिले आणि या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाखाचे बक्षीस होते, दुसऱ्या क्रमांकासाठी एकाहत्तर हजाराचे होते. ते एकाहत्तर हजाराचे बक्षीस बकासूर आणि मथुरला मिळणार. त्यानंतर एकावन्न हजाराचे तिसऱ्या क्रमांकासाठी होते, तर चौथ्यासाठी होते एकतीस, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी अकरा आणि सातव्यासाठी दहा. मित्रांनो, हे खासदार केसरीचे मैदान तर झालेले आहे आणि मथुर बकासूर एकत्र धावलेले सुद्धा आहेत, परंतु यापुढे मथुर, बकासूर, लखन, सर्जा आणि इतर टॉपचे बैल आपणास कोणत्या मैदानावर दिसणार? तर मित्रांनो, येत्या तीस तारखेला बिंजोड फलटण येथे होत आहे आणि या बिंजोडसाठी सुद्धा हे बैल असणार आहेत. त्यामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि लखन यांची बिंजोड होणार आहे आणि त्यामध्ये मथुरसुद्धा असण्याची शक्यता आहे. मथुर हा सर्जेच्या बाजूने असण्याची शक्यता आहे, तर कदाचित लखनच्या बाजूने बकासूरसुद्धा असू शकतो किंवा लखन संभाजीनगरवरूनच बैल आणू शकतो. परंतु ही बिनजोड फलटणला तीस तारखेला होत आहे, तर या बिनजोडसाठी हे सर्व बैल असणार आहेत. मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या या खासदार केसरीच्या मैदानावर बकासूर आणि मथुर यांविषयी आपले मत वेगळेच असणार, कारण मथुर आणि बकासूर ही टॉपची जोडी मानली गेलेली होती आणि या जोडीने नक्कीच प्रथम क्रमांक पटकावण्यास योग्य होते, प्रथम क्रमांक मिळवता आला असता असे तुमचे म्हणणे असणार. तर मित्रांनो, नक्कीच या मैदानावर मथुर आणि बकासूर हे फायनलला एक नंबरचे मानकरी ठरलेले असतेच, परंतु ड्रायव्हरने थोडा चलाखीपणा केलेला असता तर मथुर आणि बकासूर हे सर्वांच्या पुढे होते, त्यांनी नक्कीच प्रथम क्रमांक एक नंबर केलेलाच असता, परंतु ड्रायव्हरने तेवढी चलाखी दाखवलेली नाही शेवटच्या क्षणाला, त्यामुळे त्यांना दुसऱ्या क्रमांकावरच समाधान मानावे लागलेले आहे. मित्रांनो, यामध्ये कदाचित हरण्या आणि लखन यांची गाडी जर असती आणि बकासूर आणि मथुर तसेच घरणिकीचा राजा आणि कॉकटेल या तीन गाड्यांमध्ये खूप अतिशय अटीतटीची लढत आपणास पाहावयास मिळाली असती. कदाचित लखन आणि हरण्याला पाहून बकासूर आणि मथुरच्या ड्रायव्हरने गाडी अतिशय वेगवान हाकललेली असती, परंतु हरण्या आणि लखनची गाडी फायनलला हजर राहिलेली नाही, म्हणजे फायनलला जुंपलीच नाही गाडी. नाहीतर बकासूर आणि मथुर तसेच हरण्या आणि लखन यांमध्ये अतिशय अटीतटीची लढत पाहावयास मिळालेली असती आणि ड्रायव्हरनी आपली चलाखी दाखवली असती. मित्रांनो, भेटूया पुढील अपडेटसाठी. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी नमस्कार.